नमस्कार मित्रांनो, मी आहे gitanjali bhoir. तुम्हा सर्वांचं माझ्या aagri mejwani ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मुशी फ्राय कशी करायची ते बघणार आहोत. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मुशी फ्राय बनवण्याकरता आपल्याला एक मुशी घ्यायची आहे, ती साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला मुशी साफ कशी करायची हे माहीत नसेल तर मी व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि त्यासोबतच आय बटनवर सुद्धा त्याची लिंक देते, व्हिडिओ जाऊन नक्की बघा. आता मी यातनं आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट वन टेबलस्पून घातली आहे. हळद घालूया अर्धा पावपेक्षा कमी. मसाला घालूया वन टेबलस्पून, हा आगरी मसाला आहे. आता आपण चवीपुरता मीठ घालूया. आणि मित्रांनो, मुशीचे तुकडे करताना ना थोडेसे बारीकच ठेवायचे, म्हणजे फ्राय केल्यावर चव छान येते. ही मुशी खूप ताजी आहे म्हणून मी एकच लिंबाचा रस घालते. जर मुशी थोडीशी जुनी असेल तर त्यात ना तुम्ही चिंचेचा पाणी किंवा कोकमाचा आगळसुद्धा घालू शकता. आता हाताच्या साहाय्याने आपण सर्व मसाला ह्या मुशीला लावून घेऊया. सर्व मसाला आपल्या ह्या मुशीला लागलेला आहे. आता आपण मुशी फ्राय करायला सुरुवात करूया. मुशी फ्राय करण्याकरता मी पॅन गरम करत ठेवला होता. आता त्यात तेल घालते. तेल कडकडीत गरम झाल्यावर ह्यात आपण मुशी घालूया. आता ही मुशी आहे ना आपण एका साईडने मस्त फ्राय करून घेऊया. एका साईडने फ्राय झाल्यावर आपण पलटी मारायची आहे. मित्रांनो, मी गॅसची फ्लेम आहे ना स्लोच ठेवली होती किंवा मीडियम ठेवायची. आता एका साईडने ना मुशी आपली फ्राय झालेली आहे. ती फ्राय करण्याकरता ना एक दोन मिनटं लागतात आणि मस्त आपली मुशी एका साईडने फ्राय झालेली आहे. ही बघा, अशाच पद्धतीने ना मित्रांनो मुशी आपण सर्व साईडने फ्राय करून घ्यायची. एका साईडने मी पलटी मारून घेतलेली आहे मुशी. चला तर आता ना एक दोन मिनिटासाठी दुसऱ्या साईडने सुद्धा शिजवून घेऊया. ही बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा मुशी आपली मस्त फ्राय झालेली आहे. वरून थोडीशी ना मी कोथिंबीर घालते म्हणजे रंग छान दिसतो. आता गॅस बंद करून घेऊया. ही बघा मुशी मी तुम्हाला दाखवते कशी मस्त फ्राय झाली आहे सगळ्या साईडने. ही बघा. तर मित्रांनो, तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching my videos. Bye.